दादांच्यावर ईडी लावणाऱ्या केंद्र सरकारचा, रोहित दादांच्यावर ईडी लावणाऱ्या केंद्र सरकारचा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आज कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या मागण्यांवर तात्काळ बैठका घेण्यात याव्यात, तसेच या मागण्या पूर्ण कराव्यात, अशीही मागणी यावेळी राष्ट्रवादी गटाचे शहराध्यक्ष RK Pawar यांनी निवेदनाद्वारे केली आहे. सध्या महाराष्ट्र राज्यात जनतेला अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या अडचणी सोडवण्याऐवजी सरकार जातीवाद, धार्मिक संघर्ष, इतर अनावश्यक मुद्दे पुढे आणून लोकांचे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही या निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. तर आमदार रोहित पवार हे आपल्या गटाची भूमिका ठामपणे मांडत आहेत, त्यामुळे सरकारने त्यांच्या मागे आता ईडीची चौकशी लावली असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस कोल्हापूर गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारचा निषेध करत जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.